गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत साडेनऊ. तर साडेनऊला मी आता माझ्या ब्लॉगची सुरुवात करीत आहे. तर चला पुढे काय काय करते आणि आज काय काय करणार आहे मी ते बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता. तर चला. तर सकाळची सगळी क्लिनिंग वगैरे माझी आटपली होती आणि देवपूजा वगैरे सगळंच झालं होतं. तर आता नाश्ता करायला घेतला होता मी. तर नाश्त्यामध्ये ना मी फ्राय भात बनवत होते. रात्रीचा थोडा भात उरलेला होता म्हणून मग नाश्त्यामध्ये फ्राय भातच बनवून घेतला आणि सगळ्यांनी मग नाश्ता वगैरे करून घेतला. आणि हे आताच मॉर्निंग वॉकवरून आले होते, तर येता येता त्यांनी काही भाजीचं वगैरे घेऊन आले होते. तर तेच भाजीचं वगैरे मग मी काढून घेतलं सगळं. तर सगळ्या भाज्या मी वेगवेगळ्या करून घेतल्या आणि मग मिरचीचे देठं वगैरे काढायचे होते तर ते मी लगेचच काढून घेत असते, तर तेही काढून घेतले. नंतर कोथिंबीर वगैरेही तोडून ठेवली आणि ज्या भाज्या आणल्या होत्या तर त्याला छान स्वच्छ धुवून एका बाजूला वाळण्याकरिता मी ठेवून दिल्या होत्या, म्हणजे मग फ्रीजमध्ये ठेवायला बरं पडतं. तर जेवणामध्ये मी आज ना ढेमस आणि मुंगाची डाळ अशी टाकून भाजी केली होती. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि मग जेवणं वगैरे झाली.
अपेक्षाने बनवलेला Cake.
तर <laughs> तर अपेक्षाने ना आज Cake बनवलेला आहे. तर आता आम्ही ना <laughs> त्याला काढणार आहोत आणि हे दोघंही बघा किती एक्सायटेड आहे Cake काढण्यासाठी. सक्षम कुठे गेला?
थांब नाही यार, तू थांब.
पलटो त्याला. साईडला हे केलं होतं का अपेक्षा त्याला?
हो.
आणि अपेक्षाला ना आज बोर होत होतं, त्याच्यामुळे ती म्हणत होती मला काहीतरी रेसिपी मम्मी ट्राय करायची आहे म्हणून. पण मी ते शूट नाही घेतलं कारण मी थोडी एडिटिंग वगैरे करत बसली होती, त्याच्यामुळे शूट वगैरे नाही घेतलं मी. तर बघा
हो.
याला दुसऱ्या प्लेटवर पलटव अपेक्षा. थोडा नरम झालेला आहे, थोडा सरकव इकडे. बघा असा झालेला आहे Cake. झालाय का बघू दे.
तर बघा असा झालेला आहे Cake,
तुला पार्टी आहे का?
खरंच छान झालेला आहे, मस्त वाटतंय. छान झाला अपेक्षा.
Thank you.
दाखव पाहू दे. तर बघा हा कान काल सक्षमच्या हाताने तुटला, तर याला आज गणपती बाप्पा अपेक्षाने बनवलेला आहे हा. काल चुकून सक्षमचा धक्का लागला होता. बकेटमध्ये पाणी भरलं होतं का अपेक्षा?
काय
हो, भरून ठेवलं होतं वाटते. टाकता येईल का? कसं टाकशील? असं टाक ना, नाही ना हे निघत असेल ना, टाक ना निघ काढून.
डायरेक्ट टाकू? हो. एक दोन अँड तीन.
झालं विरघळली.
गणपती.
ते मातीचाच होता ना तो, पटकनच हे होते. तर अपेक्षाला दुपारी ना थोडं बोर होत होतं, म्हणून तिची इच्छा होती की काहीतरी रेसिपी ट्राय करते म्हणून. आता काही अभ्यास वगैरे नसतो आणि सारखं टी व्ही वगैरे किती बघणार आहे, तर म्हणून तिची इच्छा होती आज Cake बनवण्याची. तर मग मी तिला साहित्य वगैरे थोडं काढून दिलं होतं आणि सगळं कसं करायचं ते सांगितलं होतं. तिथेच होती मी किचनमध्ये, थोडं एडिटिंगचं काम करत बसली होती. तर मग तिने बनवला तो Cake, पण मी रेसिपी वगैरे शूट केली नाही, कारण माझा मूड काही होता नाही तेव्हा रेसिपी शूट करण्याचा, आणि एडिटिंगचं काम वगैरे होतं मला तेव्हा. तर आणि आज ना गणपती बाप्पा ना ते सक्षमच्या हाताने थोडा धक्का लागला आणि त्याचा कान ना तुटला होता. तर त्याच्यामुळे मग ना खंडित मूर्ती घरात ठेवू नये असं म्हणतात, म्हणून मग अपेक्षाला म्हटलं की ते पाण्यात विसर्जन करून टाकू आपण, तर तेच विसर्जन वगैरे करून टाकलं होतं मग आज. आणि ना मला ह्या बॉटल्समधलं पाणी चेंज करायचं होतं आज, कारण आता उन्हाळ्यामुळे पाणी थोडं गरम पण येतं आणि जे मनी प्लांट त्यामध्ये ठेवलेले आहे तर त्याचे जे देठं असतात तर ते काही दिवसानंतर कसे असे भिजल्यासारखे होतात किंवा त्याचे आतमध्ये बॉटल्समध्ये ना पूर्ण शेवाळ शेवाळ तयार होतं, म्हणून सगळ्या बॉटल्स मी धुवायला वगैरे पण घेतल्या, त्यातलं पाणी वगैरे चेंज केलं, ते सगळं पाणी मग मी झाडाला वगैरे टाकून दिलं आणि मग बॉटला वगैरे धुवून त्यामधलं पाणी वगैरे चेंज करून घेतलं आणि सगळे मनी प्लांट वगैरे धुवून परत व्यवस्थित ठेवून घेतले. आणि जी मनी प्लांटची पाने आहेत ती उन्हामुळे करडली होती, तर ती वगैरे तोडून घेतली मी. बंद करा.
बंद. संपलं का? तर इकडे संध्याकाळी मी आणि अपेक्षा थोडं फिरायला निघालो होतो. तर संध्याकाळी ना खूप छान असं वातावरण झालं होतं बाहेरचं, म्हणून अपेक्षाला म्हटलं की चल थोडा वेळ आपण पायदळ फिरून येऊ, म्हणूनच तो दोघीही आम्ही ना थोडं बाहेर निघालो होतो. तर इकडे घरापुढे भरपूर अशी मोकळी जागा आहे, तर कन्स्ट्रक्शनचे कामं वगैरे सुरू आहे तिकडे.
पाणी आणायला गेला का?
आणलं पाणी त्यांनी.
मग कुठं आहे तो?
खेळायला गेला असेल, जेवण झालं त्याचं.
पण आज मॅच नाही?
पाहू दे कशी आहे अपेक्षा ते हे
आज मॅच आहे का?
असेल. मग अशी काहीतरी बघत बसला होता तो. काय ते ओपन कर ना, काय त्याच्यामध्ये?
नाही नाही मॅच नाही.
एवढा मोठा निसता बॉक्सच आहे का हा?
हो का? हो, दोनच कॉक आहे.
पाहू दे. दोन कॉक आणि एवढा मोठा बॉक्स तो.
अरे, त्याच्यात खूप सारे राहत आहे, संपलं असेल तर दिले.
हा ते विकले असेल म्हणून दिले. तर हे अपेक्षा आणि सक्षमसाठी बॅडमिंटन घेऊन आले होते. अपेक्षा बऱ्याच दिवसापासून मागे लागली होती त्यांच्या. तर मग त्यानंतर रात्रीच्या जेवणात ना मी मस्त असे भरपूर टोमॅटो घालून टोमॅटो पुलाव केला होता. तर मग रात्रीच्या जेवणामध्ये छान टोमॅटो पुलाव आणि दही असं मस्त हलकं हलकं जेवण वगैरे करून घेतलं. तर सक्षमचं आधीच झालं होतं जेवण, मात्र नंतर मग मी हे अपेक्षा आम्ही तिघंही बसलो होतो जेवायला आणि मग तिघांनी जेवण वगैरे करून घेतलं. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर अपेक्षा आणि सक्षम बाहेर बॅडमिंटन खेळत होते, तर ते मलाही आवाज देत होते. मात्र मी म्हटलं की मी किचनमधलं सगळं आवरून वगैरे मग येते मी खेळायला. तर जेवणं वगैरे झाली होती आणि मग सगळे भांडे वगैरे घासायला घेतले मी. रात्रीच्या रात्री घासून ठेवले की बरं पडतं, सकाळी अगदी किचनमध्ये आलं की बघून मस्त फ्रेश वाटत असतं. नंतर गॅस ओटा वगैरे सिंक वगैरे सगळं मी क्लीन करून घेतलं. आणि नंतर ना मी जिथे गॅस ओट्याच्या बाजूला एक टेबल आहे जिथे मी सगळं शिजवलेलं अन्न वगैरे ठेवत असते, कारण गॅस ओटा थोडा छोटा आहे माझा, तर सगळं तिथे शिजवलेलं अन्न वगैरे ठेवलं की खूप जास्त कंजस्टेड झाल्यासारखं होतं मला. तर हा टेबल आहे तर मी इथेच ठेवत असते, म्हणजे गॅस ओटा दिवसभर छान असा क्लीन नीटनेटका राहतो. तर हा टेबल ना थोडा मी स्वच्छ करून घेतला, त्यालाही छान पुसून घेतलं. आणि मग ना थोडं दही वगैरे करायला टाकायचं होतं मला, तर आता थोडं कोमट करून घेतलं होतं मी दूध आणि दही बनवायला ठेवून दिलं होतं. आणि मग सगळं किचन वगैरे क्लीन झालं माझं. आणि नंतर मग मी खाली मुलांसोबत बॅडमिंटन खेळण्याकरिता आली होती. तर साक्षी, आस्था, अपेक्षा, सक्षम सगळेच खेळत होते. मग थोडा वेळ मीही त्यांच्यासोबत बॅडमिंटन खेळले. तर चला इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.